राज ठाकरे यांच्या मस्जिदवरील अनधिकृत भोंगे उतरवण्यासाठी तीन तारखेला अल्टिमेटम दिला असून पिंपरी चिंचवडमधील विश्व हिंदू परिषद तसेच बजरंग दल यांनी मनसेच्या पिंपरी चिंचवड येथील कार्यालयात जाहीर पाठिंबा दिला असून तीन तारखेपर्यंत शहरातील अनधिकृत भोंगे उतरवण्यात यावे, नाहीतर तीन तारखेनंतर ज्या ठिकाणी भोंगे वाजणार त्यासमोर हनुमान चालिसा लावण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. यामुळे राज्यातील भोंगा प्रश्न येत्या काही दिवसात अधिकच जटिल होत असल्याचे पाहायला मिळत आहे. याबाबत मनसेचे उपाध्यक्ष गणेश सातपुते, बजरंग दलाचे कुणाल साठे यांच्याशी आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी केलेली बातचीत पाहूयात. यावेळी यांच्या समवेत मनसे शहराध्यक्ष सचिन चिखले, विश्व हिंदू परिषदेचे शरद इनामदार, मनसेचे हेमंत डांगे, अनिता पांचाळ, मयूर चिंचवडे, राजू भालेराव आणि तिन्ही संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
राज्यातील जे अनाथोराईज भोंगे आहेत ते उतरवण्यासाठी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भूमिका घेतलेली आहे आणि येत्या तीन तारखेला तीन तारखेपर्यंत त्यांनी अल्टिमेट दिलेला आहे. तीन तारखेपर्यंत जर ती भोंगी उतरवली नाही तर पोलीस पोलीस स्टेशन आणि राज्य सरकारला त्याविषयीची अल्टिमेट दिलेला आहे आणि त्याचसाठी पिंपरी चिंचवड पिंपरी चिंचवडमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या कार्यालयामध्ये अखिल विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल आणि मनसे यांचे एकत्रित बैठक पार पडत आहे आणि त्या बैठकीमध्ये काय निर्णय होतो त्याविषयी आता आपण जाणून घेणार आहोत मनसेचे उपाध्यक्ष गणेश सातपुते यांच्याकडून.
तुम्हाला एक सांगतो की ज्यावेळेस ही पाडव्याची सभा सुरू झाली त्या पाडव्याच्या सभेमध्ये राजसाहेबांनी त्यांची भूमिका मांडली ह्या विषयामध्ये. त्या विषयापासून खऱ्या अर्थाने ही एक राज्यभर नव्हे तर देशभर ही हनुमान चालिसा आणि मशिदीवरच्या भोंग्या भोंग्यांच्या बाबतीत ही चर्चा आपल्याला सुरू होताना दिसते. तर त्याच्यानंतर त्यांनी लगेचच ठाण्यामध्ये उत्तर सभा घेतली आणि उत्तर सभेमध्ये त्यांनी सगळे मुद्दे मांडले आणि तीन तारखेचा अल्टिमेटम दिला आहे. आणि त्या तीन तारखेचा अल्टिमेटम देण्यामागचा उद्देश की त्यांचा आता रमजानचे दिवस आहेत, तर रमजानच्या बऱ्याच लोकांना असं वाटतं की तर त्यांच्या सणासुदीचे दिवस आहेत, तर सणासुदीच्या दिवसामध्ये हा विषय नको म्हणून तीन तारखेपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी अल्टिमेटम दिला आणि तीन तारखेपर्यंत आपण काहीच करत नाही आहे. तीन तारखेपर्यंत आपण त्यांना संधी देतोय की याचा विचार करा. सरकारला सुद्धा सांगतोय की याचा सामान्य माणसाला त्रास होतोय. त्यांची जी भूमिका त्यावेळेस होती त्यास आपण जर बघितली तर कुठलाही धर्म असू द्या, त्या धर्माची ज्या प्रार्थना असतात त्या प्रार्थना एक तर तुम्ही घरात करा, काही जी धार्मिक ठिकाण असेल त्याच्यापुरती मर्यादित करा, त्याच्यामुळे लोकांना त्रास होता कामा नये.
आपल्या भूमिकेसाठी आज कोणी कोणी पाठिंबा दिला?
आता ह्या आता ती भूमिका घेतल्यानंतर तो अल्टिमेटम दिल्यानंतर आपण बघतोय तर राज्यामध्ये आणि देशामध्ये माननीय राजसाहेबांच्या ह्या भूमिकेला प्रचंड पाठिंबा मिळतो. परवा दिवशी हनुमान जयंतीच्या दिवशी राजसाहेबांनी पुण्यामध्ये महाआरती घेतली, त्यावेळेससुद्धा शेकडो विविध संघटना त्या ठिकाणी आल्या आणि माननीय राजसाहेबांना पाठिंबा दिला. आता पिंपरी चिंचवड शहरसुद्धा ह्याच्याकरता शांत आहे. आता बऱ्याच वेळा आता मी बघतोय की पिंपरी चिंचवड शहरामध्ये थोडंसं चाललं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना काय करणार आहे, बरोबर. आता राजसाहेबांची जी भूमिका आहे त्या भूमिकेच्या बाबतीमध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये काय दिसत नाही आहे. तर वास्तविक पता आम्ही तीन तारखेपर्यंत ह्याच्याकरता थांबलोय की त्यांचा रमजान आहे, त्यांचे सण आहेत, मग ते सण असताना आपण काय करायचं का ह्याच्यावर म्हणून आपण थांबलेलो आहे. पण हे करत असताना ही भूमिका घेतल्यानंतर आता बघितलं की ह्या ठिकाणी बजरंग दलाची मंडळी आलेली आहेत, विश्व हिंदू परिषदेची मंडळी आले आलेली आहेत आणि अनेक लोक आम्हाला आता विविध संघटनेचे पदाधिकारी की जे हिंदुत्ववादी संघटना आहे त्या आम्हाला भेटत आहेत. पण त्याच्याही पुढे जाऊन आमचं म्हणणं आहे की हे भोंगे आहेत, बरोबर आहे. आता बऱ्याचशाच लोकांना वाटतं भोंगे महाराष्ट्र नवनिर्माण सेना उतरवणार आहे, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना भोंग्याला परवानगी असेल तर ती परवानगी दाखवा, नसेल तर सरकारने ते काढले पाहिजे आणि ते सरकार काढणार नसेल तर त्या ठिकाणी प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी भोंगे असतील त्या ठिकाणी तीन तारखेनंतर पिंपरी चिंचवड शहरामध्ये हनुमान चालीसा असतील किंवा महाआरत्या चालू असतील त्यासुद्धा आम्ही परवानग्या घेऊन काढणार आहे आणि त्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आंदोलन करणार आहे. आणि माननीय राजसाहेबांची ही जी भूमिका आहे ह्याच्यामध्ये बरीच लोकं म्हणतात की धर्माधर्मांमध्ये तेढ न लावायची आहे, त्याच्यामध्ये त्यांची भूमिका ही धर्मामध्ये तेढ नाही तर सामंजस्याने समाजाला कुठलाही कुठलाही धर्म असू द्या, मग त्याच्यामध्ये मंदिरावर सुद्धा भोंगे असतील आणि त्याचा जर लोकांना त्रास त्रास होत असेल आणि ते भोंगे जर विनापरवाना असतील तर ते सुद्धा काढले पाहिजे, ही त्या दिवशी त्यांची भूमिका आहे. तर ही सगळ्या बांधवांनी, प्रत्येक धर्माच्या बांधवांनी समजून घ्यावी. आणि येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि माननीय राजसाहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेला विविध संघटना, विधि विविध राजकीय पक्ष पाठिंबा देतायच आहे, पण ज्यांना ज्यांना म्हणून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये सर्वसामान्य माणूस असेल, मग सोसायटीतले असतील, छोट्या संस्था असतील, ह्यांना जरी त्रास होत असेल तर जो हा विषय आहे, जे आंदोलन आता आम्ही करतोय त्या आंदोलनामध्ये सामान्य माणसाने सुद्धा आलं पाहिजे आणि न घाबरता आमच्यावर एक विश्वास ठेवून तुम्ही मुद्दामून या. ह्याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही, ह्याच्यामध्ये कुठल्याही धर्माचा कुठल्याही माणसाला त्रास होता कामा नये, एवढी साधी सोपी या ठिकाणी भावना माननीय राजसाहेबांची पक्षाची आहे. आणि ही मंडळी जी आहे हिंदुत्ववादी संघटनेची मंडळी आहेत, अनेक वर्ष ही कामं करतायतच आहेत, पण ह्यांनीसुद्धा आम्हाला एक सांगितलेलं आहे की आम्ही माननीय राजसाहेबांच्या भूमिकेबरोबर तुमच्याबरोबर आहोत, ते येणाऱ्या काळामध्ये तुम्ही काहीही सांगा आम्ही तुमच्याबरोबर आहोत. तर जशी ही लोकं आलेली आहेत तर विविध संघटनेने आमच्याबरोबर यावं अशा प्रकारच्या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि ह्याच्यामध्ये सहभागी व्हा. ह्याच्यामध्ये कुठल्याही लोकांच्या आपण विरोधात नाही, तर सामान्य माणसाला विरोध विरोध होऊ नये याच्यासाठी आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजसाहेब पुढे आलेले आहेत. तर पिंपरी चिंचवड शहरातल्या सर्व नागरिकांना विनंती आहे की या चळवळीमध्ये, या आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हावं. जय हिंद, जय.
आमची तर पूर्वीपासून तीच भूमिका आहे. भोंगा हा राजकीय विषय नसून हा सामाजिक विषय आणि आम्ही कुठल्याही कायद्याच्या विरोधात नाही. जो काही सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेला आहे, आदेश दिलेला आहे की हे भोंगे उतरवा, हे भोंगे कशासाठी पाहिजे, या भोंग्याचा त्रास आम्ही सणासुदीला सहन करू शकतो काही दिवस, पण तीनशे पासष्ट दिवस जर तुमचे भोंगे वाजणार असेल तर सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आहे, आम्ही कुठलाही कायदा हातात न घेता तीन तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे. महाराष्ट्र न नवनिर्माण सेनेने विश्व हिंदू परिषद बजरंग दलचा याला जाहीर पाठिंबा आहे, कारण की हा सामाजिक विषय आहे. लवकरात लवकर भोंगे उतरवा, नाहीतर त्याच्या दुप्पट आवाजाने आम्ही मस्जिदीसमोर हनुमान चालिसाचे भोंगे लावू आणि ते पण परवानगी घेऊन काढू, कारण की त्याचा त्रास आता जनतेला होतोय आणि ते लवकरात लवकर उतरले गेले पाहिजे.